सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. Shiv Sena Bhajpa महायुतीचे उमेदवार विनायक राऊत यांच्या प्रचारार्थ वेंगुर्ला तालुक्यात प्रचार सभांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ठिकठिकाणी विविध पक्षांच्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
उभादांडा जिल्हा परिषद मतदारसंघातील महायुतीच्या प्रचार सभेत उभादांडा ग्रामपंचायत सदस्य संभाजी भुते यांनी शिवसेनेत प्रवेश केला. तर आडेली जिल्हा परिषद मतदारसंघात महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाला जोरदार धक्का देत स्वाभिमान पक्षाचे जिल्हा कार्यकारिणी पदाधिकारी तथा आडेली येथील माजी सरपंच प्रकाश गडेकर यांनी आपल्या अनेक कार्यकर्त्यांसहित खासदार विनायक राऊत यांच्या उपस्थितीत शिवबंधन बांधले. तर तुळस जिल्हा परिषद मतदारसंघातील प्रचार सभेत तुळस कुंभारटेंब येथील सचिन कुंभार, विलास कुंभार, विकास कुंभार, ओंकार कुंभार, संतोष कुंभार व प्रशांत कुंभार या विविध पक्षाच्या कार्यकर्त्यांनी खासदार विनायक राऊत यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी पालकमंत्री दीपक केसरकर, माजी आमदार शंकर कांबळी, राजन तेली, युवा नेते संदेश पारकर, सभापती सुनील मोरजकर, बाळा दळवी, आबा कोंडसकर, बाळू देसाई, माजी सभापती यशवंत परब, सुकन्या नरसुले, मंजुषा आरोलकर, चंद्रकांत गडेकर, नितीन मांजरेकर यांच्यासहित शिवसेना भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
लोकांना जे अपेक्षित आहे ते पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न कारण जे करतोय त्याला यश येईल हे प्रामाणिकपणे तुम्हाला पटल्यानंतरच या शिवसेना भाजपच्या परिवारामध्ये तुम्ही आलात. कुठलंही देणं घेणं नाही, पैशाची सौदेगिरी नाही आणि काही नाही. सुनील डुबळे इथे आलेले आहेत, एक अत्यंत कर्तृत्ववान असं ते सुद्धा व्यक्तिमत्व. आज सकाळीच वेंगुर्ला शहरामध्ये मला फिरवत होते सर्वजण, आमचे नगराध्यक्ष सुनील, बाकीचे सगळे सगळे, आणि एवढं लोक प्रचंड आपुलकीने स्वागत करत होते. दीपकभाई होते, मी होतो, संदेश पारकर होते, सर्वजण. आज आम्हाला ह्या निवडणुकीला सामोरं जात असताना शंकरबाई काळजी अजिबात नाही, चिंता अजिबात नाही, क्लेश बिलकुल नाही. जिथे जातो तिथे आपल्या सारखे जीवाभावाचे सख्खे सख्या भावापेक्षा जास्त प्रेम करणारे हे सहकारी भेटतात. आणि हे सगळी हजारोच्या संख्येने असणारी शिवसेना भाजपच्या कार्यकर्त्यांची फौज ज्या ठिकाणी स्वागताला असते त्यावेळेला चिंता, क्लेश, दुःख, दरिद्र अवघे देशांतरा पाठवी. इथे आपल्या जिल्ह्यामध्ये शिवसेना भाजपचा संसारच नांदेल, बाकी कोणाचा नाही. पण हे तुमच्यापासून मला आनंद होतो. आता काही काँग्रेसची मंडळी सुद्धा तसं कोण ह्या निवडणुकीमध्ये राहिलं नाही औषधाला सुद्धा, पण काँग्रेसचा एक उमेदवार आहे मारून मुटकून उभा केलेला, त्याने मोठे जवळजवळ केवढं तरी डंकाळी फोडली. समस्त भंडारी समाज मी माझ्या बाजूने उभा राहणार आहे. आणि म्हणून मगाच्या मीटिंगमध्ये, पहिल्या मीटिंगमध्ये शंकरबाईंनी सांगितलं हे खरं आहे, हे आपल्या कोकण भूमीने आजपर्यंत जातीयवाद नाही पाहिला. मी मराठा आहे, तू भंडारी आहे, तू आणखी कुठल्या जाती आहे, तू ब्राह्मण आहे, हे नाही पाहिलं. या कोकण भूमीने पाहिलं ती संस्कृती पाहिली, या कोकण भूमीने पाहिलं तो आधार पाहिला, आणि या कोकण भूमीने पाहिलं ते बॅरिस्टर नाथ पै पाहिले, प्राध्यापक मधु दंडवते पाहिले, सुरेश प्रभू साहेब पाहिले, आणि गुणांची गुणांचं पारख करणारी कोकण भूमी, त्या कोकण भूमीचे खंदे पायी शंकरबाई कांबळे तुम्ही तीन टर्म पंधरा वर्ष या भूमीची सेवा केलेले आमदार म्हणून आणि आज पुन्हा एकदा हा भगवा झेंडा हातात घेऊन प्रकृती काही म्हणू, घरामध्ये दुःखाचे डोंगर कोसळले, परंतु शंकरभाई डगमगले नाही, अजिबात डगमगले नाही. ही निवडणूक लोकसभेची आहे, हे निवडणूक देशाची आहे, त्यामुळे विचार हा देशाचा असला पाहिजे. पण मला माहिती आहे की देशाचा विचार करायला जर मी देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये जर जाऊन बसवलं बसलो तर या सर्वोच्च सभागृहामध्ये बसण्याचं भाग्य मला कोणी प्राप्त करून दिलं, तर या गावातल्या वाडीवाडीमध्ये असलेल्या सगळ्या मतदारांनी केलंय. म्हणून मी असं नाही म्हणू शकत मी दिल्लीला गेलो नाही, देशाचा विचार करेन. अरे देश म्हणजे ही सगळी रयत, देश म्हणजे गाव, गाव म्हणजे वाडी. आणि म्हणून खासदार जरी असलो, सभागृहामध्ये लोकसभेमध्ये जर काम करत असलो तर माझं कर्तव्य आहे की होडावड्यामध्ये काय पाहिजे, मेरमेवाडीत काय पाहिजे. दुर्दैवाने होडाचा होडावड्याला निधी मी ग्रामपंचायत कार्यालयाला दिला होता, मला वाटतं निर्मेवाडीमध्ये पण दिला होता, परंतु प्रोसिजर थोडी उशिरा झाली आणि पहिले पाच कोटी संपले. आता ज्या वेळेला खासदार म्हणून येणार त्यावेळेला पुन्हा खासदार येणार शंभर टक्के. माझ्या नियोजनमध्ये हे शिल्लक राहिलेले जे रस्ते आहेत, हे शिल्लक राहिलेले जे रस्ते आहेत, वरचीवाडी वेतोरे, त्यानंतर मेरमेवाडी वेतोरे, त्यानंतर अनामिका नदी, दापटीवाडी गणेश घाट, हे सगळे रस्ते माझ्या लाय त्या लिस्ट मध्ये आहेत. खासदार निवडून आल्यानंतर जून मध्ये या कामाची पहिली पत्र देणार, त्यामध्ये कोणती शंका नाही. प्रश्न सोडवण्याचं काम केलेलं आहे. काँग्रेसच्या राजवटीमध्ये अगदी तेराशे चौदाशे रुपये क्विंटल भात खरेदी केलं जायचं. आज दीपक भाईंच्या राजवटीमध्ये बावीसशे पन्नास रुपये क्विंटल प्रमाणे भात खरेदी केली जाते. या जिल्ह्यामध्ये रत्नागिरीपेक्षा जास्त महाग सरकारी भात खरेदी आपण या ठिकाणी करतोय. दोन दिवसापूर्वीच्या वर्तमानपत्रामध्ये बातम्या आल्या तसे अनेक अनेक काम आहेत. मगाशी राजन तेली साहेबांनी सांगितलं महत्वाचा मुद्दा आहे, रोजगार हा महत्वाचा प्रश्न आहे आणि तो होय, केवळ भाषण करून लोकांची पोटं भरणार नाही. हे जे तरुण इथे थांबलेले आहेत त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, त्यांना उदरनिर्वाहाचं साधन निर्माण झालं पाहिजे. आणि म्हणून या जिल्ह्यातल्या दोडामार्ग इथल्या त्या एम I D C मध्ये गेल्या महिन्यात माननीय सुभाष देसाई साहेब आणि माननीय दीपक भाईंनी पहिला करार केला गोव्याच्या तीन कंपन्यांबरोबर आणि त्या काही महिन्यामध्ये पहिल्या तीन कंपन्या दोडा मार्ग मध्ये येणार आहे. विमानतळ अवघ्या सहा महिन्यामध्ये, त्या सहा महिन्यामध्ये सुरू होईल. पण त्याचबरोबर मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग, त्यानंतर को-, कोकण रेल्वेचं दुपदरीकरण, या कोकणच्या सर्किट कोस्टल सर्किटसाठी माननीय पंतप्रधानांकडून एक दोन कोटी नव्हे तर नव्याण्णव कोटी रुपये आणलेले आहेत. नव्याण्णव कोटी. विजेची सोय चांगली व्हायला पाहिजे म्हणून जवळजवळ पावणे दोनशे कोटी रुपये या ठिकाणी आणलेले आहेत. केंद्र आणि राज्य सरकारच्या सगळ्या योजना आणणारा हा खासदार म्हणजे विनायक राऊत आहेत. आणि म्हणूनच सगळ्या खासदारांची ज्या वेळेला परीक्षा होते त्यांच्या कामकाजाची, त्यावेळेला एका दिवशी बातमी आली की रत्नागिरी सिंधुदुर्गाचे खासदार विनायक राऊत पहिल्या टॉप टेन मध्ये आले होते. वशिला लावून नाही, कॉपी करून नाही, तर आपली सेवा करून, मतदारसंघाची सेवा करून.